आता उद्या काय करू? टँकरवाला चूक
टँकरवालेच काय चुकी हे सांगत तसं वागत टँकर प्रायव्हेट आहे, त्यांचे नाही तर हे भाड्याने लावलेले.
लावून ठेवून टँकर.
जरा जाऊ दे, हे, हा.
घ्या साडी चोळी घ्या गावकऱ्यातर्फे साडी चोळी घ्या.
नको, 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 काय नाही, जाऊ दे. नाही, तुम्ही थांबा थांबा.
बरं, ऐका ना. ऐका.
तुम्ही आमच्या गावाला म्हणजे तुम्हाला वाटतं काहीच करणार नाही तर तुम्हाला आमच्या गावात एकटा दाखवू एकदा काय ते जाऊ द्या.
ऐका, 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 दोन त्याच्याबद्दल त्याच्याबद्दल मी नाही तुम्हाला
गडा काय आहे तुम्हाला दाखवू आता, जाऊ दे.
बोलता येत नाही
सांगतो.
नाही राव, इथं
ओलं ओलं वाळून देत नाहीत, वाळून देत नाहीत आष्टीवाले.
ऐका.
वाळून देत नाहीत आष्टीवाले.
वटणवाडीला काय बोललंय?
जळगाववाले वाळून देत नाहीत.
हे डॉक्टर त्यांना विचारा. तुम्ही त्यांना जाणं येणं मुश्किल झालंय पोरांना.
बरं, ऐका ना. चला चालेल. मला योगेश मला सांगा दोन मिनिटं ऐका. हो हो योगेश, उद्यापासून सकाळ संध्याकाळ किंवा एखादं फारून पडलं तर अजून एखादं
अरे, अरे. नाही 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 नाही, नाही.
निषेध, निषेध.
अहो साहेब, आमच्या गावचं एवढं वाटलं झालंय.
अरे
थोडं बाजूला होना.
तुम्हाला सांगतो,
थोडं बाजूला होना, बाजूला.
ऐका ना, होणार
मारायला लागले लोकं मारायला.
नाही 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 तर सोमवारी आम्ही दिवसभर उठणार नाही. आम्ही इथं बसून उठत नाही दिवसभर.
तुम्हाला उद्याच्याला उद्याच्याला तुम्हाला मी तुम्हाला सांगतो की उद्याच्याला डीएलसी पेवर येईल हा पार्ट जो आहे हे याचं
ते तुम्ही आम्हाला बाकीचं सांगूच नका. आता तुमचं एक वर्ष तुम्ही मला पंधरा तारीख दिली की नाही? पंधरा तीन पंधरा तीन दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही कडा कंप्लीट करून देणार म्हणले होते, दिलते की नाही तुम्ही?
आता त्याच्यानंतर हे थोडा काय आडे
मग?
योगेश, मी तुम्हाला किती फोन करतो पाण्यासाठी.
अहो आम्ही इथं पाणीसाठी मग आम्ही सांगतो की एखादा माणूस मेलाय, पाणी त्याची मौत जायची, पाणी आणा तेव्हा पाण्याला येतात लोक.
सकाळी दहा वाजता एकदा टँकर आला आणि परत टँकर येत नाही.
स्मशानभूमीची सहा महिने- एक वर्ष झाले पाईपलाईन गेली, आम्ही इकत टँकर घेऊन कोणी मेलं की
योगेश, आता तुम्ही सांगा हो. पुढे या तुम्ही तुम्ही आहेत आता तुमच्याकडे इन्चार्ज आहे, तुम्ही मला सांग. नाही नाही, पाणी ठीक आहे, मशीन हे होईल, पाण्याचं काय करता?
तीन वेळेस पाणी मारा, दहा, एक आणि चार, साडेचार वाजता. हे तीन वेळेस जर पाणी नाही आलं
टक्का प्रॉब्लेम इथं असेल, मला तिथं शंभर टक्के तिथलं काम झालं, हे झालं नाही, हे आमची चर्चा झाली फक्त. म्हणजे प्रॉब्लेम नाही तुमच्याकडनं, पण प्रॉब्लेम आता हे असे यायला लागले, बाकी काही नाही.
जाऊ दे, घ्या
घ्या घ्या आहेर घ्या.
तुम्हाला चहा आम्ही पाचतोच ना.
दोन दिवस थांबा. दोन दिवसात नाही
घ्या तात्या साडी
दोन मिनिटं.
अरे तात्या, मला माहिती आहे ना.
नाही, तुम्ही इथं या ना, इथं आतमध्ये बघा ना इथं.
अहो आता तात्या, तुम्ही नसल तर आता थांबा.
ऐका ना, ऐका ना, मी गावाच्या बाजूने एक शब्द बोलू सर.
हो, बोला.
ही नाली केली बरं का. आता हे सगळे आमचे दलित बांधव त्यांच्या घरात पाणी आहे.
नाही, नाही, काय इथं इकडे इकडे त्यांना दाखवायचं. नाही, पाणी कुठं
नालीच कामाची नाही. नाली घेतली वर.
ही नाली तसं नाही, ही नाली जी आपल्या रोडचं जे.